हां.
त्या दगडापर्यंत तो आला. त्या दगडाखालून निघाला वाघ. वाघ निघाला, त्याची धरली बकरी.
बकरी.
बकरी धरली, तो घरी गेला. म्हणला, आई, माझी दुधाची बकरी वाघानं धरली. आई म्हणली, एवढा कुस्त्या मारितो, तुला वाघ नाही आवरला. मग कोपऱ्यातून कुऱ्हाड घेतली, तो कुत्रा संघ घेतला आणि येत होता. येत होता तर हा वाघ त्याच्या बकरीचं रक्त पिऊन झोपला होता.
झोपला होता.
जसा घराकून आला, तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग ते तिथून लढत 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 ते इथपर्यंत आले. इथपर्यंत आले, मग पेमगिरीचा बाजार होता, लोक बाजारात आले. म्हणला, माझा एक निरोप सांगा, माझ्या बहिणीला अर्धी भाकर आणि तांब्याभर पाणी आणाय सांगा. तर जुन्या लोकांच्या राज्यात काश्याचे गडवे होते. तिनं गडवा भरला, भाकर घेतली. निम्या शिम्या रस्त्यात ती आली. निम्या शिम्या रस्त्यात आली, भावाचा आत्मा गेला, वाघाचा गेला, कुत्र्याचा गेला. आली बहीण खाली, गडवा टेकवला, भावाच्या तोंडात पाणी घातलं, पाणी खाली पडलं. बहिणीनं धरलं गडवा तसा तिच्या मस्तकात घालून घेतला. ही रामोशी लोकांनी पाच जीवाची समाधी इथं दिली. इथं दिली, हा वड लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. मग त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड या वडाच्या खोडात. इथं जिजाबाई आली, इथं दर्शन घेतलं. इकडून पेमगिरीच्या गडवर गेली. पेमगिरीच्या गडवर पाच सहा मुक्कामच झाले. तिचं दुखायला लागलं, तिनं घोडीवर टांग टाकली, ती डायरेक्ट शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजचा जन्म शिवनेरीला झाला. एक रातभर इडं राहिली असती तर पेमगिरीच्या गडवर त्याचा जन्म होत होता.
शिवाजी महाराज.
एकच रातीचा फरक.
हां.
ह्या वरच्या धन्यानं काय केलं, अशी फांटी लोंबली अडकी, त्यांना पारंबी कट केली. या देवानं आठवड्यातच घराच्या बाहेर काढा. याचा कोणी नाद करती नाही. लोक इडं नारळ फोडीत्या तेवढेच बोंबा जाळीते, लोक जेवण करत्या तेवढेच कागद जाळीते, पानपाचोळा लाकडं लुकडं इकडे इकडे लावून देते, जाळीत काहीच नाही. मग हा वड गेला 450वर.
हां, हां.
बरोबर आहे का भाऊ? मग करते भाऊ सेवा. मग ही दोन धन्यांची जागा आहे, इथं फक्त देवच आमचा आहे. असे लांबून लांबून लोक.